मी सध्या मध्य नागपूरमध्ये आहे. लालगंज, नाईक तलाव आणि गोळीबार चौकसह राऊत चौक या ठिकाणी आहो. संपूर्ण परिसरमध्ये मी सर्वे करण्याचा प्रयत्न करतो की या ठिकाणी हवा कोणाची आहे, भाजपची आहे, काँग्रेसची आहे की अपक्ष उमेदवार रमेश पुणेकर यांची आहे. काही या ठिकाणी महिला आपण दिसतोय. एक कार्यक्रम या ठिकाणी महिलांचं होतं, बचत गटाच्या या ठिकाणी कार्यक्रम होतं. एक या बचत गटाच्या माध्यमातून या ठिकाणी साधारणतः 40-50 महिला एकत्र आल्या आहेत आणि याच संधीचा फायदा घेत NMC News यांच्या मधात आपण जाण्याचा प्रयत्न करतो की या महिलांचं, या बचत गटाच्या महिलांचं काय मूड आहे. कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांना या महिलांकडे घेऊन यावं. काकू, नेमकं तुमचं नाव सांगा.
माझं आशा रमेश पुणेकर आहे.
अच्छा, तुमचं कोणाला मत जाणार? कारण की महिलांचं मत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महत्त्वाचं ठरतो. लाडली बहीण मिळाली सर्वांना? तुम्हाला लाडली बहिणीचा फायदा मिळाला का? अच्छा, लाडली बहीण मिळालं नाही का? नाही मिळालं तुम्हाला? अच्छा, काही लोकांना मिळालं, काही लोक. बरं, एक मिनिट, एक मिनिट, तुमच्याकडे येतो. काय झालं तुम्हाला? काय नाही मिळालं लाडली बहिणीतून?
आम्हाला लाडली बहीणचे एकही रुपया मिळाला नाही.
का बरं नाही मिळालं?
कारण की ज्या बँकेचा आम्ही खाता दिलं होतं त्या बँकेत नाही आलं आणि जो बँकेत आमचं सुरू नाही होतं त्याच्यात आमचे ते पैसे आले.
आणि मग तुम्ही त्याचे अप्लाय नाही केलं?
केलं, आपल्यावर काही झालंच नाही, त्याचा फायदाच नाही मिळाला आम्हाला.
अच्छा, तुम्हाला मिळालं काकू?
नाही भेटलं.
अच्छा, तुम्हाला नाही मिळालं. पण सरकार तर मोठा दावा करतो की तुम्ही मुख्यमंत्र्याची बहिणी आहेत म्हणून.
त्या बँकमध्ये आहे, त्या बँकमध्ये नाही दिलं तर मग काय करायचं?
आणखी कोणाला नाही मिळालं या ठिकाणी?
लाडली बहीण का बायकांना फुसलून राहिले. आधी त्यांनी बायकांना द्यायचे पैसे प्रयत्न काऊन नाही केला? आता चुनाव आला, चुनाव आला ना, आता म्हणत आहे का लाडली बहीणला पैसे, तर बायका का त्यांच्यावर तर फुसलत का?
काकू, तुम्ही टीव्हीवर या, चेहरा दाखवा, बोला.
आ? बायकावर तर फुसलन का? 1500 रुपये देऊन सिलेंडर एक होते ना, मग बाकीचे पैसे 200-400 रुपयामध्ये घर चालते का? तो आलाय मोठा शिंदे तर
मुख्यमंत्री तुमचे भाऊ आहेत ना, महिलांचे भाऊ आहेत ना ते?
माझा भाऊ नाही आहे तोच. तो म्हणते भाऊ आहे, भाऊचा हे देऊन राहिला बायकांना आणि फुसलवत आहे. सडक वडक सुधरत आहे तर का करताय गरिबांना म्हणा, कंपनी खोल म्हणा आणि त्यांना डिको म्हणा.
पण तुम्ही
सरकारनं का चाटाच्या आहे का?
राखी बांधणार नाही का भावाला?
मी नाही बनत, मला भाऊ आहेच नाही.
अच्छा, हां,
माझं काय मत आहे याच्यावर?
तो आता जिता झालाय का?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे काकू, हां बोला.
काकू, माझं काय मत आहे याच्यावर की 1500 रुपये बहिणींना देत आहे, पण त्याच भाऊजींपासून 3-3 हजार रुपये घेत आहे. कारण की तेलाचे रेट वाढवले, साखरीचे रेट वाढवले, सिलेंडरचे रेट वाढवले, प्रत्येक गोष्टीचे रेट वाढवले. म्हणजे बहिणींना पैसे द्यायचे आणि भाऊजीपासून घ्यायचे, हे काय अर्थ झाला?
म्हणजे
म्हणजे काय भाऊजी दिवस रात्र मेहनत कबाड कष्टच करत राहील का?
म्हणजे बहिणीला खुश करण्याच्या प्रयत्नात जावयाला मात्र नाराज करण्याचा प्रयत्न आहे.
जावयाला नाराज नाही करत आहे, जावयाला बंधवा मजदूर बनवत आहे बहिणींचे पैसे घेऊन.
म्हणजे तुम्हाला मिळालं पैसे 1500 रुपये?
आम्हाला करत आहे.
1500 मिळाले, पण त्याचा काहीच फायदा नाही ना. कारण की माझा नवरा तर म्हणते की तुझे 1500 माझ्या काहीच कामाचे नाही कारण की 3000 रुपये जास्त माझ्यापासून चालले म्हणते.
अच्छा, ठीक आहे. या बहिणींची व्यथा बघा की 1500 रुपये बहिणीला जर देत असले पण जाव्यांच्या माध्यमातून 4, 4.5, 5,000 रुपये काढण्याचे षडयंत्र सरकारच्या माध्यमातून केल्या जात आहे.
मला असं वाटतंय की ते 1500 रुपये देण्यापेक्षा तेवढेच रेट जर सगळ्या वस्तूंमध्ये कमी केले, स्वस्त केले, तर ते बहिणींना पण खुशी मिळेल, जावयाला पण खुशी मिळेल.
नक्की नक्की, म्हणजे जे काही जीवनावश्यक वस्तूंचे रेट कमी करावं अशी मागणी आहे.
अरे चुनाव होतपर्यंत स्वस्त
काकू थांबा, आता तुम्ही आता घेणार बोला, बोला काकू बोला.
माझं म्हणणं असं आहे का हे लाडकी बहीण हे एक वर्षाच्या अगोदर काहून नाही आलं, हे आता का आलं? याचा फायदा आता कोणता फायदा होता? ह्या लोकांना फायदा होता का आम्हाला फायदा होता याचा? काही पैसे तू काय काही काही कामाचं नाही आहे. सिलेंडर माग, तेलाचा डब्बा माग, साखर माग, गहू तांदूळ माग, तो लोक खाईन का? भाजीपाला माग. हे अर्थ काही अर्थच नाही आहे. ह्या शिंदेचे पैसे द्या देऊन सरी द्यायचं असेल जे गरीब रस्त्यावर असेल तर त्यांना द्या पैसा. हे जे आमच्या लोकांना पैसे तुका अर्थ नाही आहे, हे त्यांना सांगा हे.
काकू तुम्ही सांगा.
हे भात भिकारी रोडावर बसतो करतो, मुलं नाही कोणी नाही, त्यांनासाठी काय आहे? त्यांना काही नाही भेटत आहे. ज्याच्याकडे नवरा आहे, बायको आहे, तीन तीन पोरं आहे, सर्व्हिसवाले आहे, सर साऱ्याकडे परिपूर्ण आहे, त्यांच्या घरी सगळे पैसे भेटत आहे लाडकीचे. आणि हे रस्त्यावर गरीब गुदे बसले आहे, भिकारी बसले आहे, त्यांचे कोणीच नाही आहे, त्यांना का नाही आहे?
ठीक आहे, ठीक आहे. या ठिकाणी मध्य नागपूरमध्ये या चर्चेच्या आखाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांबद्दल चर्चा होते. काकू तुमचे नाव सांगा.
वीणा अरुण सदावर्ते.
काय म्हणाल काकू, मध्य नागपूरमध्ये कोणाची हवा आहे? महिला आनंदी आहे का?
हो, महिला आनंदी आहे. रमेश भाऊ पुणेकरला आहे, बॅट चिन्ह आहे, ते येणार आहे आणि तो माणूस चांगला आहे आणि तो माझ्या पतिदेवाला वाचवलेला आहे आणि त्यांनी पैसे पण लावलेले आहे, सगळं बरोबर आहे.
अच्छा काकू तुमचं नाव सांगा ताई.
मी का म्हणते, लाडकी बहीणचे पैसे दिले ना, म्हातारे म्हातारे लोकांचे निराधारचे पैसे का बरं बंद केले यांना? सर्वे ते पण बोंबलत घरी येते ओरडत, जवान जवानले पैसे देऊन राहिले ना, म्हातारे लोकांना कुठे जाव सांगा तुम्ही? निराधारचे तर बंद नाही करायला पाहिजे ना.
बरोबर, निराधारचे पैसे बंद केलेत म्हणजे मग हे काय विषय आहे की लाडलीला पैसे द्यायचे, निराधारला बंद करायचे?
निराधारचे पैसे बंद केले कारण की ते 60च्या वर झाले ना म्हातारे लोक, म्हणून त्यांचे निराधारचे पैसे बंद केले. काहींच्या कामात नाही आहे.
पण हे तुम्हाला खात्री लायक माहिती आहे तुम्हाला की लाडलीचे म्हणजे निराधारचे पैसे बंद केले म्हणून?
हो माहिती आहे, आमच्या घराकडेच काय असे म्हातारे म्हातारे पडले, पहिले येत होते ना, आता बंदच होऊन गेले.
अच्छा काकू, तुम्हाला फायदा मिळाला का लाडलीचा?
नाही, माझ्या काहीच नाही झाला. लाडल्या बहिणीला विकत घेत आहे मुख्यमंत्री, पैशाची लालच दाखवून सन्यानी, पण ह्या बहिणी विकनेवाल्या नाही आहे.
बरोबर, एक नंबर. ठीक आहे. या ठिकाणी महिलांचे मत आहे की मुख्यमंत्र्याच्या बहिणीला विकत घेण्याचा प्रयत्न केला जात आहे, बहिणीला मताच्या माध्यमातून विकत घेण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे, परंतु महिला आम्ही विकल्या जाणार नाही अशी ठाम भूमिका मध्य नागपुरातील या महिलांनी घेतलेली आहे. या संपूर्ण महिला बघून घ्या. या चर्चेच्या आखाड्यामध्ये इथेच थांबूया आणि आम्ही तुम्हाला सांगतो, या सर्व आमच्या आहे या ठिकाणी बांगलादेश, नागपेठ, चंद्रभान नगर, राऊत चौक, जागनाथ बुधवारी अशा संपूर्ण परिसराच्या एकंदरीत चित्र हे टफ फाईट होणार आहे आणि या टफ फाईटमध्ये कोण जिंकणार, कोण हरणार हे अद्यापही सांगणं कठीण आहे. परंतु अपक्ष उमेदवार रमेश पुणेकर यांचा पलडा भारी आहे, जिंकण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. जर फाईट होईल ते तिरंगी लढत होईल. त्या तिरंगी लढतीमध्ये कोण जिंकणार हे 20 तारखेला जे मतपेटीत जाईल, मतं जाईल आणि 23 तारखेला जे काउंटिंग होईल त्या ठिकाणी माहिती होईल. कॅमेरा निलेशसह कृष्णा वास्के, NMC news.